हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत सगळ्यांचीच फेवरेट, लहान असो या मोठे माणसं सगळ्यांनाच आवडणारी चौपाटी स्टाईल अशी pavbhaji recipe. ही पावभाजी थोडी मी माझ्या पद्धतीने बनवत आहे. सगळ्यात आधी आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये बीट घ्यायचं आहे, फ्लॉवरचे काप घ्यायचे आहेत, परत घालायचे आहे बटाट्याचे काप. बटाटा छान मी साळून घेतलाय, सोबत कांदा घालायचा आहे, धनेजिरे पावडर घालायची आहे, मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि यामध्ये घालायची आहे कसुरी मेथी. इथे मी दोन कप पाणी घातलं आहे. हे सगळं छान आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मस्त ह्या भाज्या उकडून घ्यायच्या आहेत. पुढे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टोमॅटो, कांदा सोबत ओली हळद सुकी देखील वापरू शकता तुम्ही. परत जिरं घातलंय, दोन मोठे चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे, लसूण घातला आहे आणि यामध्ये थोडासा हिंग घातला आहे. झाकण लावायचं आहे आणि याची छान पेस्ट वाटून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने. पुढे एका पॅनमध्ये आपल्याला बटर घ्यायचं आहे, सोबत घालायचं आहे तेल, कारण की बटर जळत नाही त्याने. आवडीप्रमाणे हिरवी मिरची, थोडासा कांदा, थोडंसं टोमॅटो घालायचं आहे. परत सिमला मिरची घातली बारीक चिरलेली, वटाणे घातलेत, ओला मटर वापरलाय मी इथे आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जी वाटलेली आपली पेस्ट आहे ती पेस्ट यामध्ये घालायची आहे. दोन चमचे पेस्ट मी वापरली आहे. सोबत घातली आहे तिखटवाली लाल मिरची पावडर आणि मस्त सगळं एकत्र करून घेतलं आहे भाज्या आणि वाटलेली पेस्ट. बघू शकता अशा पद्धतीने. पुढे आपल्याला सगळ्या ह्या उकडलेल्या भाज्या होत्या, आपण उकडून घेतल्या होत्या आधी, त्या भाज्या सगळ्या घालायच्या आहेत यामध्ये आणि मस्त छान मॅश करून घ्यायचं आहे मॅशरने. बघू शकता व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे आणि जेवढं हे छान स्मॅश होईल तेवढी भाजी खायला खूप भारी लागते. भाजीला कलर देखील सुरेख आला आहे. बीट घातल्यामुळे भाजीला कलर छान येतो, आर्टिफिशियल कलरची गरज लागत नाही घालायची. बघू शकता अशा पद्धतीने. पुढे आपल्याला एकदा का हे छान स्मॅश करून झालं का यावर दहा मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे मीडियम फ्लेमवर. मग घालायचं आहे पावभाजी मसाला आणि सोबत घालायचा आहे बटर आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे बटर घातल्यानंतर. मग यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे हे व्यवस्थित.
हे छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. उकळलेलं पाणी वापरलंय मी. लिंबाचा रस घालायचा आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. बघू शकता भाजी दिसायला पण खूप टेम्पटिंग दिसतेय. मग यामध्ये घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. बघू शकता भाजी खूप भारी झाली आहे, अगदी चौपाटी स्टाईल दिसते आहे. आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे हे सगळं भाजी आणि कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थित. आता पावभाजी म्हटलं का मसाले पाव आलेच. मग मसाला पाव बनवण्यासाठी सगळ्यात आधी पॅनमध्ये आपल्याला बटर घालायचं आहे, थोडीशी वरतून कोथिंबीर घालायची आहे आणि जी वाटलेली आपण पेस्ट होती त्याच्यातली थोडीशी पेस्ट याच्यामध्ये घालायची आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. परत थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि या मसाल्यामध्ये पाव घ्यायचे आहेत. पाव छान मस्त कोट करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. पावाला वरतून थोडंसं अजून बटर लावून घ्यायचं आहे. मस्त दोन्ही बाजूने पाव छान भाजून घ्यायचे आहेत. पावभाजीबरोबर अशा पद्धतीचे मसाला पाव खूप भारी लागतात. बघू शकता आपली मस्त पावभाजी रेडी आहे. नक्की करून बघा, आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी Harshadas Flavorful Recipeला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.